पुणे येथील रहिवासी असून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये 1931 साली पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांचे आपण सहर्ष स्वागत करतोय. 1987 पासून ते एडिसन या स्वतःच्या कंपनीद्वारे शीतपेय मशिनरी स्पेअर पार्ट व सर्व्हिस क्षेत्रात कार्यरत आहेत. ते एक सन्मानित कवी असून त्यांना काव्यरसिक मंडळ डोंबिवलीचे प्रथम पारितोषिक व कैलासवासी प्रफुल्लदत्त उदयोन्मुख उत्तम कवी पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचे काव्यवाचन मुंबई आकाशवाणीवर सादर झाले असून अनेक ठिकाणी कवी संमेलनात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. व्यवसाय आणि साहित्य यांचा सुरेख समन्वय त्यांनी साधणारे एक बहुपरिमित व्यक्तिमत्व. आम्ही तुमचे सहर्ष स्वागत करतो आहे.
मी पावसावरची माझी ढग येती ही कविता सादर करत आहे. तिचं म्हणजे मराठवाड्यातल्या एक दुष्काळी खेड आहे, तिथला एका शेतकरी बांधावर बसलेला आहे, त्याच्या मनातली आवर्तनं या कवितेत सादर केलेली आहेत. ढग येती फिरुनी जाती, ढग येती फिरुनी जाती बैसुनी वाऱ्यावरी, ढग येती फिरुनी जाती बैसुनी वाऱ्यावरी, पावसाचा नसे पत्ता, पावसाचा नसे पत्ता अश्रुनयनी दाटती, पावसाचा नसे पत्ता अश्रुनयनी दाटती, ढग येती. नक्षत्रे किती कोरडी, नक्षत्रे किती कोरडी पाणी नसे हो प्यावया, नक्षत्रे किती कोरडी पाणी नसे हो प्यावया, पशुपक्षी झाडे माणसे हाल सर्वांचे किती, ढग येती फिरून जाती, ढग येती फिरून जाती. गेले किती नुरले किती, गेले किती नुरले किती आत्महत्या मायंदाळी, गेले किती नुरले किती आत्महत्या मायंदाळी, दुःख किती शोक किती, दुःख किती शोक किती ढिम्म सरकारे किती, दुःख किती शोक किती ढिम्म सरकारे किती, ढग येती फिरून जाती. आश्वासने ही कोरडी, आश्वासने ही कोरडी सत्कार फोटो बातम्या, आश्वासने ही कोरडी सत्कार फोटो बातम्या, पालावल्या आशा जरी, पालावल्या आशा जरी नसे हाती काही अंती, ढग येती फिरून जाती बैसुनी वाऱ्यावरी, ढग येती फिरून जाती, ढग येती निघून जाती बैसुनी वाऱ्यावरी, ढग येती. धन्यवाद.